श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मार्गशीर्ष महिन्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि माझी देवारा म्हणजे घरचा देवारा सजलेला आहे मस्त की देव धुतलेले आहेत, पितांबरीने घासलेले आहेत आणि छानपैकी मांडले आहेत आणि अन्नपूर्णा ठेवलेले आहे तांदळामध्ये आणि मस्तपैकी पूजा झालेली आहे. नंतर मी करत आहे, आज गुरुवार आहे. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. या महिन्यात अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. त्या यासोबत काही खास देवी देवतांची पूजा केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारचे खूप महत्त्व आहे. चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि या दिवशी देवी महालक्ष्मी पूजा करण्याची आणि तिच्यासाठी व्रत ठेवण्याची विशेष परंपरा आहे. तर मी आधी पहिलं ना स्वस्तिक काढते. जिथे आमचं वरती स्वामींचा फोटो आहे तिथेच खाली आज मी करणार आहे. आणि माझी जी भिंत आहे त्याला प्लीज इग्नोर करा. थोडंसं पाण्यामुळे ना वॉल खराब झालेले आहे. तर चला आपण पहिलं पूजा बघू. मी काढलेला आहे, तुम्ही बघितलं, स्वस्तिक काढला आहे, चौरंग मांडला आहे आणि त्याच्यावर लाल कपडा हे केलेला आहे. आणि तुम्ही खरं तर हे तांदूळ आहे ना, तांदळाने तांदळाची जी रास मी बनवणार आहे त्याच्यावर मी कळस ठेवणार आहे. आणि ही पद्धत मी माझ्याप्रमाणे दाखवत आहे. ह्याच्यापेक्षा खूप विधीनुसार पद्धती असतीलसुद्धा, मला एवढं माहीत नाही. आता मी कळसामध्ये दुर्वा आणि आपलं तुळशीपत्र जे असते तुळशी टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकणार आहे. तर अशा प्रकारे हे सगळं मला सांगणारे माझ्या सासूबाई आहेत. घरात कोणतरी मोठा असेल त्यांच्या पद्धतीने त्या जशा करायच्या तशा मला सांगतात. आणि दरवर्षी आता मला खूप वर्ष झाली ही पूजा मांडून, प्रत्येक वेळी असतेच ते सांगतात. आणि ह्यावेळी मी मस्त देवीसाठी वस्त्र आणलेलं आहे, साडीचं बनवलेलं आहे आणि खूप छान आहे. तुम्ही बघू शकता नीरा. आणि माझा हा कळस आहे तो खूप मोठा आहे, त्याचप्रमाणे मी हे बनवलेलं आहे आणि मस्त बसलेलं आहे फिटिंगला <laughs> व्यवस्थित. तर ज्याची त्याची इच्छा बघा, कसंही साधं केलं तरी भक्तिभावाने केलं ना तरी देवाला पोचतं, पण कोणाकोणाची आवड असते त्याप्रमाणे मी केलेलं आहे. तर हे मी जिथे जिथून हे वस्त्र घेतलेलं आहे देवीचं, तर तिथे अशा प्रकारे आणि अजून खूप सारे देवीचे चेहरे म्हणजेच मुकुट किंवा त्यांचे दागिने असे खूप सेल करत होते. तर तिथे हे मला स्टेशनला दिसलेलं होतं, तर मला खूप आवडलं, तर मी लगेच घेतलं. आणि खूप छान वाटतं हे सगळं करताना, मला आवडतं या गोष्टी करताना. तर अशा प्रकारे मी सजवत आहे. तर पूर्ण झाल्यावर तुम्ही बघालच.
तर अशा प्रकारे केलेलं आहे. अजून नैवेद्य आहे, दूध आहे, पाणी आहे, दिवा ठेवायचा आहे, खूप सारं काही काही ठेवायचं आहे, अजून फळं मांडायची आहेत. तर अशा प्रकारे मी करत आहे. नंतर रांगोळीने मी चारी बाजूने रांगोळी काढणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी साचे आणलेले मध्ये म्हणजे ऑर्डर केलेले होते, त्याच साचेने मी आता करत आहे. तर खूप छान वाटतं. आणि तुम्हाला जर हे वस्त्र आवडलं असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि माझी देवी कशी दिसते आहे ते नक्की कमेंट करून सांगा. तर सगळे व्यवस्थित मी लावल्यानंतर, रांगोळी काढल्यानंतर दिवा, फळं, फुलं मांडलेली आहेत आणि वेणी मी घेऊनच आलेले. तर अशा प्रकारे माझं मार्गशीर्षला पहिला गुरुवार देवीची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, ओटी भरलेली आहे. आणि आता मी तुम्हाला माझ्या दारातली रांगोळी दाखवते. तर आज गुरुवार आहे तर मी हळदीचं लेपन करते. दरवेळी मी गुरुवारचा ब्लॉग टाकत नाही, माझे ब्लॉग गॅप असतात. तर गुरुवार होता तर चला म्हटलं उंबरठा पण दाखवते. तर अशा प्रकारे हळदीचं लेपन झालेलं आहे आणि छानपैकी देवी परत एकदा दर्शन घ्या तुम्ही पण. आणि दूध ठेवलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे आणि कमळ तर मी घेऊनच येते दरवेळी. तर स्टेशनवरनं कमळ आणलेलं आहे आणि आता मी वाचत आहे. तर मी लास्टला पोथी वाचत आहे. ती वाचून झाल्यावर आरती करणार आहे. तर अशा प्रकारे आजची माझी गुरुवारची पूजा संपन्न झालेली आहे. जर माझ्या घरची गुरुवारची पूजा तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि माझे व्लॉग छान छान बघा. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye. Shri Swami Samarth. Take care.